कोपरी पूल बोलला की ट्रॅफिकने आम्ही खूप त्रस्त असायचो.
मुंबईवरनं आल्यानंतर त्या टोल नाक्यावरच प्रचंड गर्दी असायची पहिला. त्यानंतर टोल नाका क्रॉस केला, तिथून जो ट्रॅफिक जाम असायचा तो फार तीन आत नाक्यापर्यंत. पण त्याला कारण होतं हा कोपरीचा जो bridge आहे.
मीरा ब्रिजवरती भेगा झालेल्या, खड्डे होते भरपूर.
शासनाने सुद्धा तो पूल धोकादायक आहे जाहीर केलं होतं.
ठाण्याचे जे खासदार आहेत rajan vichare साहेब यांनी या कोपरी पुलाचा मार्ग मोकळा केला.
त्याचं काम तितकंसंही सोपं नव्हतं. तिथून बाजूनी आहे ना एक पाईपलाईन जाते, त्याला पण धक्का नाही लावायचा आहे. लोकलवर परिणाम झाला असता, थ्रू ट्रेन्सवर परिणाम झाला असता. हे सगळं खंडित न करता मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरून रस्त्याचं रुंदीकरण केलं. त्यामुळे वाहतुकीचा प्रश्न इथूनचा जो होता तो पूर्णपणे सुटलेला आहे. या कोपरी पुलामुळे आम्हा ठाणेकरांचा जो दैनंदिन प्रवास आहे तो खूप सुखकर झाला आहे. एक मोठी समस्या त्यांनी निराकरण केलं त्यांचं असं मी म्हणेन.
rajan vichare साहेबांना सल्यूट आहे.
thane शहर गतिमान होणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.